नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे तिळाचे लाडू. तर ती रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि एक एक चमचा वेलची पूड, तसेच एक ते दीड चमचा तूप घेतला आहे आणि थोडंसं पाणी लागणार आहे. तर आता गॅस चालू करून कढईमध्ये मी आत्ता एक वाटी तीळ टाकत आहे. हे तीळ चांगल्या प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनिटांसाठी चांगले भाजून घ्यावे. तीळ चांगले भाजल्यानंतर असे तडतड वाजते आणि अशा प्रकारे तीळ भाजून झालेले आहे. आणि त्याच कढईमध्ये मी आता एक ते दीड चमचा ते जे तूप होतं ते टाकून घेतलं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतर थोडंसं पाणी पण ॲड करणार आहे. थोडंसं पाणी ॲड केल्यानंतर आणि केल्यानंतर जो गूळ काढून घेतला होता आपण एक वाटी, तो पण मी इथे टाक टाकून घेणार आहे. आणि हा गूळ चांगला आपल्याला पाण्यामध्ये पर पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, जेणेकरून कढईला गूळ लागणार नाही. अशा प्रकारे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि या गुळाचा पाक कसा झाला आहे ते तपासण्यासाठी आपल्याला आता ए एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये थोडासा गुळाचा पाक टाकायचा आहे आणि या गुळाचा गुळाची अशी गोळी तयार झाली पाहिजे. अशा प्रकारे गोळी तयार झाल्यानंतर आपला गुळाचा पाक एकदम बरोबर आहे. गुळाचा पाक रेडी झालेला आहे. आणि त्यामध्ये आपण आता जी भाजून घेतली होती तीळ त्यामध्ये ती ॲड केली आहे आणि ते एक ते दोन मिनटासाठी चांगले परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये वेलची वेलचीची पूड आहे जी ती टाकून घेतली आहे. आणि एक ते दोन मिनटासाठी परत आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे लाडू वळता येतात. जर आपल्याला असं वाटलं की गार पडलं आहे आणि लाडू वळता येत नाही तर थोडंसं डबल कढई आपण गॅसवर ठेवून गरम करून आणि बांधू शकतो लाडू. तर आता मी थोडंसं हाताला गार पाणी लावून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे करून आपल्याला याचे तिळाचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर चला तर मी अशा प्रकारे सर्व तिळाचे लाडू बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. याप्रमाणे सर्व मी तिळाचे लाडू बनवून घेतले आहे. आणि हे तिळाची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल ते पण कमेंट करून मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आणि अशा प्रकारे माझे संपूर्ण असे तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. कोणकोणत्या रेसिपी बघायला आवडेल ते पण सांगा. बाय.